डाळ तडक्याची बेसिक रेसिपी आपण पाहिलीच आहे. तर आता perfect jeera rice कसा बनवायचा आहे, यामध्ये jeera rice जो आहे तो जास्त फडफडीत पण नाही आणि जास्त चिकट पण नाही. योग्य प्रमाण, योग्य पद्धत तुम्हाला आज मी सांगणार आहे. इथे तुम्ही बघू शकता 25 माणसांसाठी आपण डाळ बनवली होती. आता 25 माणसांसाठी आपल्याला भात बनवायचा आहे. तर जिरा राईससाठी इथे मी सुरती कोलम हा राईस घेतलेला आहे. तर प्रत्येक तांदूळ जेव्हा तुम्ही घ्याल तर त्याचं प्रमाण जे आहे पाण्याचं वेगळं असतं. तर सुरती कोलम कोणता पण असू दे, त्यासाठी आपल्याला 2.5 पट पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी 2 किलो जेव्हा तांदूळ घेते तेव्हा एक perfect टोप घेतलेला आहे. त्या टोपाच्या मापानेच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तांदूळ धुवून फक्त 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे आणि त्यानंतर जो टोप तांदळासाठी घेतला होता तर त्या टोपाचं आपल्याला 2.5 पट पाणी टाकायचं आहे. 2 किलो तांदळाचा भात करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला मोठा टोप पाहिजे. टोप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप टाकायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे जिरे टाकायचे आहे. जिऱ्याला चांगला तडका बसला का त्यानंतर पाणी टाकायचं आहे. पाण्याला जेव्हा उकळी येईल तेव्हाच आपल्याला जो धुतलेला तांदूळ आहे तो टाकायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर जेव्हा पाण्याला परत उकळी येते तेव्हा त्यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस मंद करायचा आहे आणि 13 मिनटं भात शिजवून द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचा चांगला आपला jeera rice तयार झालेला आहे आणि थोडासा गरम असतानाच हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे. perfect jeera rice तयार झालेला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला 2.5 पटच पाणी टाकायचं आहे. धुतलेल्या तांदळामधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे.